मित्रांनो नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो राज्यातील शासकीय जिल्हा परिषदा तसेच निवृत्ती वेतनधारकांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्ती वेतन देयका बाबत आताची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत तेव्हा मित्रांनो अपडेट सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या आपल्या सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून राज्यातील शासकीय जिल्हा परिषदा तसेच निवृत्ती वेतनधारकांना जुलै वेतन निवृत्ती वेतन, वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत सदर नमूद शासन निर्णयामध्ये एन पी एस धारक निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन, वेतन आयोगाचा हप्ता रोखेने तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्यांना सदर सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याची ही व्याजासह जी पी एफ खात्यांमध्ये जमा करण्याचे निर्देश आहेत परंतु ज्या कर्मचाऱ्यांचे डी सी पी एस एन पी एस खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे श्री शेख अब्दुल रहीम राज्य प्रवक्ता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन यांच्या संदर्भातील पत्रानुसार डी सी पी एस एन पी एस खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखेने मिळण्याबाबत सहाय्यक संचालक विभाग शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगरमार्फत मान्य शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रति परिपत्रक सादर करण्यात आलेला आहे सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की डी सी पी एस एन पी एस खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळेबाबत श्री शेख अब्दुर रहीम राज्य प्रवक्ता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन मार्फत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कार्यवाही स्तव व मार्गदर्शनास्तव विनंती करण्यात आलेली आहे आणि याबाबतचे इथं आपण पत्रक पाहत आहोत तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद